नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
पैसे भेटले की काय भेट काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. तीनशे नाही भेटले की चारशे नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही? तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
तीनशे.
सगळ्याले तीनशे पाकिट भेटले काय? पोद्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे. एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना हे? हा, मग बसतो. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
तीनशे आहे ना, तीनशे.
अरे यार, सातशे ना पैसे उचलले ना त्यांना. अनिल भाऊ, अनिल भाऊ ना. साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
सप्रेम जय महाराष्ट्र. आज भाजपचे नेते चंद्रकांतजी पाटील यांच्या जाहीर सभेमध्ये एका शेतकऱ्याने, जो शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली, व्याजाच्या ओझ्याखाली दबलेला आहे, ज्याचे बावीस लाख रुपये बुडालेत, अशा शेतकऱ्याने प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, जाब विचारण्याचा प्रयत्न केला. विचारणारच ना चंद्रकांतजी पाटील, कारण आपण सत्तेमध्ये आहात, महाराष्ट्रातही आणि केंद्रातही. मग त्या शेतकऱ्याची चूक काय झाली? त्यांनी फक्त आपल्याला जाब विचारला, पण आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या पोलिसांनी खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला उत्तर न देता त्याला धक्काबुक्की करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. हा तर खरा भाजपचा चेहरा आहे. आज लोकांच्या समोर तो आलेला आहे, आपला बुरखा फाटलेला आहे. मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो, येत्या मतदानामध्ये मतदान करताना एकदा नाही एक हजार वेळा विचार करा, कारण आता जर तिसऱ्यांदा आपण चूक केली तर आपली यावर आपली परिस्थिती काय होईल यावर तुम्ही लक्ष ठेवा. आज निवडणुकीमध्ये आपल्यासारख्या मतदाराची गरज आहे, पण आजही ते शेतकऱ्याला एका पोशिंद्याला जो पिकवतो आणि तुम्हाला आम्हाला जगवतो, आज त्याच्यावर अशी परिस्थिती आहे. तर उद्या निवडणूक संपल्यानंतर, उद्या आपली गरज संपल्यानंतर खऱ्या अर्थानं आपली परिस्थिती काय होईल यावर तुम्ही लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं, मी पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना आव्हान करतो, त्या निवडणुकीमध्ये भाजप हटाव, किसान बचाव, भाजप हटाव.
भाजपने पूर्ण वाट लावलेले भाजपला ना. मी तर म्हणते भाजपच्या उमेदवाराला दिसल तिथं आणायला पाहिजे.
का हो मावशी, एवढ्या का नाराज
काय मग अहो, चारशे रुपयाचा गॅस बाराशेला झालाय. बा काँग्रेसच्या काळात तीस रुपये तोळं सोनं होतं, सत्तर रुपये तोळं सोनं झालंय. मुलींचे लग्न कसे करायचे? शिक्षण या खानापूर तालुक्यात पहिलीपासून शिक्षणाला पैसे भरावे लागतात. मग हे आमदार खासदार काय मेलेत काय यांना एवढं दीड दीड तीन तीन लाख रुपये भेटतात? मग हे सरकारी सरकारी शाळेमध्ये सुद्धा जुने वह्या पुस्तकं देतात, यांच्या बापाच्या घरातनं द्यावं लागतं यांना. मी तर म्हणते भाजपचे उमेदवार छोटा असो का मोठा, दिसल तिथं आणील मी तर.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.